श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगडीपासून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. त्यासाठी आपण सिल्क थ्रेड वापरणार आहोत. याला गोंड्याचा दोरा असेही म्हणतात. ही जुनी बांगडी आहे. फेविकॉल व थोडेसे कुंदन आणि खडे वापरणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे पानाच्या आकाराचे कुंदन घेतलेले आहेत आपण आणि हे गोल कुंदन आहेत. आपण हे आरीवर्कसाठी सुद्धा वापरू शकतो. हा सिल्क थ्रेड आहे. चला तर आपण सुरुवात करूया सुंदर असा गोट तयार करायला. जुन्या बांगडीपासून खूप सुंदर अशी नवीन बांगडी आपण तयार करूया. मी इथे चित्रकलेची वही घेतलेली आहे. वही मोठी आहे. त्याला आपण वेढे घ्यायचे आहेत धाग्याचे, 30 ते 40 वेढे घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मी इथे 30 वेढे घेतलेले आहेत. आपण धागा कट करून त्याला फेविकॉल लावलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण हा धागा बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस त्या धाग्याचे धागा आपल्याला व्यवस्थित गुंडाळता येतो. तो धागा असा पांगत नाही. आपली बांगडीची फिनिशिंग छान दिसते. चला तर आपण हा धागा बांगडीला गुंडाळून घेऊया. खूप सुंदर अशी आज आपण गोट तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. हे पहा, मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन दाखवलेल्या आहेत, सोप्या सोप्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. जुन्या बांगडींपासून नवीन बांगड्या कशा का तयार करायच्या त्याचे बरेच व्हिडिओ आहेत. 20 ते 25 प्रकारचे मी गोट तयार करून दाखवलेले आहेत. मी ते गुलाबी कलरचा धागा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो धागा आवडेल तो वापरा, ज्या कलरचा आवडेल तो कलर वापरा. हे पहा, असा आपण व्यवस्थित धागा फेविकॉल लावून गुंडाळून घ्यायचा. हा फेविकॉल ट्रान्सपरंट असतो, तो सुकल्यानंतर दिसत नाही, तो आपण जास्तच वापरायचा. राहिलेल्या जागेतसुद्धा आपण नंतरनं धागा गुंडाळून व्यवस्थित एकसारखा धागा येथे बसवून घ्यायचा आहे. हा धागा फेविकॉलने चिटकवून घ्यायचा. यावर आपण डिझाईनसुद्धा फेविकॉल लावूनच करणार आहोत, कारण की फेविकॉल ट्रान्सपरंट असतो, तो सुकल्यानंतर व्यवस्थित दिसतो. हे आपली बांगडीला धागा गुंडाळून झालेला आहे. आपण आता याला डिझाईन करूया. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, हे असं आपण फुल येथे तयार करणार आहोत. मध्ये गोल खडा लावलेला आहे व साईडनी हे पानाच्या आकाराचे कुंदन लावून घेतलेले आहेत. हे पांढऱ्या कलरचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंगीतसुद्धा वापरू शकता. खूप पटकन होणारा हा गोट आपण येथे तयार केलेला आहे. कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये होणारा गोट आहे हा. आपल्याकडे जुन्या बांगड्या असतात त्या आपण फेकून देतो, ते फेकून न देता त्याचा असा सुंदर वापर करूया. आपल्याला हा सिल्क थ्रेड 20 रुपयाला भेटतो. एका सिल्क थ्रेडमध्ये आपल्या 4 ते 5 बांगड्या होऊन जातात, त्याच्यापेक्षा जास्तही होतात. हे पहा, आपण हे दुसरे फुले ते तयार करायचे आहे. याच पद्धतीने आपण संपूर्ण बांगडीला फुले तयार करून घ्यायचे आहेत. मध्ये लाल कुंदन लावायचे व साईडला पांढरे कुंदन लावून घ्यायचे आहेत, म्हणजे हा फुलाचा आकार खूप सुंदर असा दिसतोय. येथे धागा तुम्ही तुमच्या ड्रेसला किंवा साडीला मॅचिंगसुद्धा वापरू शकता. मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करायचे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ते दाखवलेलं आहे. आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व पहा. डेली यूजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने संपूर्ण बांगडीला आपण फुले तयार करून घ्यायची. थोडे थोडे अंतर सोडून ही फुले तयार करायची आहेत. खूप पटकन हा गोट तयार होतो. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर अशा डिझाईन दाखवलेल्या आहेत व वेगवेगळे कलरचे धागे वापरून डिझाईन करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. टाकाऊतून टिकाऊ. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. हिरव्या पिसापासून आंब्याच्या पानाचे तोरण कसे तयार करायचे त्याचे व्हिडिओ आहेत. लोकरीच्या तोरणाचे व्हिडिओ आहेत. म्हणजे व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.